नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जी ट्वेंटी परिषदेत दहशतवादाला आळा, काळा पैसा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमधल्या सुधारणा इत्यादी मुद्दे उपस्थित. पंतप्रधान. लाओस इथं आज आसियान परिषद. या देशातल्या जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर भर. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. जम्मू काश्मीरमधल्या परिस्थितीबाबत दिली माहिती. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पुँछ भागात पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं पुन्हा उल्लंघन. रिझर्व्ह बँकेचे नवे गव्हर्नर म्हणून उर्जित पटेल यांनी आज अधिकृत पदभार स्वीकारला. आणि ग्रॅण्डस्लॅम स्पर्धांमध्ये सर्वाधिक विजय मिळवण्याचा सेरेना विल्यम्सचा विश्वविक्रम. आणि आता सविस्तर वृत्त. जी ट्वेंटी शिखर परिषदेदरम्यान व्यापक चर्चा झाल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटवरून म्हटलं आहे. व्हिएतनाम आणि चीनचा चार दिवसांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी काल मायदेशी परतले. जी ट्वेंटी परिषदेदरम्यान दहशतवादाला आळा घालणं, काळा पैसा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमधल्या सुधारणा यासह इतर मुद्देही पंतप्रधानांनी उपस्थित केले. सर्वसमावेशक विकासासाठी ठोस कृती आराखड्यावरही त्यांनी भर दिला. दहशतवादाला थारा न देणं हेच भारताचं धोरण असून आंतरराष्ट्रीय समुदायानं दहशतवादविरोधात एकत्र येऊन लढण्याचं आवाहन त्यांनी या परिषदेत केलं. दक्षिण आशियातला एकच देश आमच्या क्षेत्रात दहशतवादाला प्रोत्साहन देत आहे असं सांगत त्यांनी अप्रत्यक्षरित्या पाकिस्तानवर टीका केली. दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या देशांवर प्रतिबंध घालायला हवा असं मत मोदी यांनी यावेळी मांडलं. त्यापूर्वी झालेल्या दुसऱ्या सत्रात पंतप्रधानांनी भ्रष्टाचार, काळा पैसा आणि कर चुकवेगिरी यांना लगाम लावणं हीच परिणामकारक आर्थिक शिस्तीची गुरुकिल्ली आहे असं सांगितलं. आर्थिक गुन्हेगारांना मिळणाऱ्या राजाश्रयाच्या विरोधात कारवाई आणि अशा गुन्हेगारांचं विनाअट हस्तांतरण याबाबत जी ट्वेंटी सदस्य राष्ट्रांनी पावलं उचलावीत असं आवाहन पंतप्रधानांनी उपस्थित राष्ट्रप्रमुखांना यावेळी केलं. आर्थिक प्रगतीसाठी स्थिर अशी जागतिक वित्तीय व्यवस्था आवश्यक आहे यावर नरेंद्र मोदी यांनी भर दिला. जागतिक व्यापार आणि गुंतवणुकीसंदर्भातल्या तिसऱ्या सत्रातही पंतप्रधान मोदींनी सहभाग घेतला. खुल्या धोरणांची भेदभावरहित, सर्वसमावेशक आणि नियमांवर आधारित जागतिक व्यापाराची अपेक्षा पंतप्रधानांनी या सत्रात व्यक्त केली. त्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांची भेट घेतली आणि युरोपियन युनियनमधून ब्रिटन बाहेर पडल्यानंतरचे द्विपक्षीय संबंध वाढवण्यासंदर्भात चर्चा केली.
आग्नेय आशियाई देशांच्या अठ्ठावीसाव्या आसियान परिषदेची आज लाओसची राजधानी व्हिएनतायेन इथं सुरुवात होत आहे. आसियान समुदायाच्या दोन हजार पंचवीसच्या आराखड्याबाबत या देशाचे नेते चर्चा करणार आहेत. लोकाभिमुख, लोककेंद्रित आसियानचं महत्त्व लक्षात घेऊन त्या देशातल्या जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर परिषदेत भर दिला जाणार आहे. भारत, चीन, जपान, कोरिया, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका या आसियानच्या भागीदारांसहित विविध देशांचे प्रमुख परस्परांशी चर्चा करणार आहेत. चौदावी आसियान भारत परिषद आणि गुरुवारी होणाऱ्या अकराव्या पूर्व आशियाई परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या व्हिएनतायेन इथं दाखल होणार आहेत. या दोन परिषदांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान विविध नेत्यांशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन काश्मीरमधल्या परिस्थितीबाबत माहिती दिली. राजनाथ सिंह यांच्या नेतृत्वाखालील काश्मीरमधल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ गेले दोन दिवस काश्मीरच्या दौऱ्यावर होतं. काश्मीरात शांतता नांदावी यासाठी केंद्र सरकार सर्वांसोबत चर्चा करून तोडगा काढण्यासाठी नेहमीच तयार आहे, असं त्यांनी काल सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ क्षेत्रामध्ये नियंत्रण रेषेवर पाकिस्ताननं आज पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. या आठवड्याभरात दुसऱ्यांदा पाकिस्ताननं ही आगळीक केली असून उखळी तोफा आणि लहान बंदुकांचा नियंत्रण रेषेवरच्या भारतीय चौक्यांवर मारा करण्यात आला. मध्यरात्रीपासून हा मारा सुरू झाल्याची माहिती संरक्षण दलाच्या प्रवक्त्यानं दिली आहे. या माऱ्याला भारतीय लष्करानंही चोख प्रत्युत्तर दिलं. मात्र अजूनही पाकिस्तानकडून मारा सुरूच असल्याचं प्रवक्त्यानं सांगितलं. यात कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. देशाच्या हवाई वाहतूक व्यवस्थापनामध्ये वाढत्या मनुष्यबळाची गरज लक्षात घेऊन केंद्र सरकार हवाई वाहतूक नियंत्रक अधिकाऱ्यांची आणखी चारशे पदं भरण्याच्या विचारात आहे. केंद्रीय नागरी हवा उड्डाण मंत्री अशोक गजपती राजू यांनी ट्विटरद्वारे ही माहिती दिली. हवाई क्षेत्रातली सुरक्षा महत्त्वाची असून सरकारनं याआधीच आठशे हवाई वाहतूक नियंत्रण अधिकाऱ्यांची भरती केली आहे. आणखी चार जागा भरणार असल्याचं त्यांनी सांगितलं. हवाई वाहतूक नियंत्रकांची दोन हजार बारा पासूनची ही सर्वात मोठी भरती असल्याचं राजू म्हणाले. आंतरराष्ट्रीय नागरी हवाई वाहतूक संघटनेनं दोन हजार बारामध्ये उपस्थित केलेल्या सुरक्षाविषयक प्रश्नांचं निराकरण यामुळे होऊ शकेल अशी अपेक्षा हवाई वाहतूक मंत्र्यांनी व्यक्त केली आहे. रिझर्व्ह बँकेचे नवे गव्हर्नर म्हणून उर्जित पटेल यांनी आजपासून अधिकृत कामकाजाला सुरुवात केली. डॉक्टर रघुराम राजन यांचा तीन वर्षांचा कार्यकाळ चार सप्टेंबर रोजी पूर्ण झाल्यावर डॉक्टर उर्जित पटेल यांनी पदाची सूत्र स्वीकारली. त्यानंतर आज एका कार्यक्रमात त्यांना पदभार सोपवण्यात आला. गणेश चतुर्थीच्या सुटीमुळे या आठवड्याच्या कामकाजाच्या आजच्या पहिल्या दिवशी पदभार सोपवण्याचा कार्यक्रम झाला, अशी माहिती आरबीआयच्या प्रवक्त्यानं दिली आहे.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या सहकाऱ्यांना होणारा तुरुंगवास आणि काहींवर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप यामुळे आपण निराश झालो आहोत, असं ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी म्हटलं आहे. आम आदमी पक्षाचे आमदार माजी मंत्री संदीप कुमार यांना लैंगिक शोषणाच्या आरोपावरून झालेल्या अटकेच्या पार्श्वभूमीवर हजारे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ते राळेगण सिद्धी इथं वार्ताहरांशी बोलत होते. केजरीवाल यांच्याकडे आपण मोठ्या अपेक्षेने पाहत होतो. भारतीय राजकारणामध्ये ते वेगळं उदाहरण प्रस्थापित करतील असं वाटत होतं. मात्र या अपेक्षा आता संपुष्टात आल्या आहेत. या प्रकारांनी आपण उद्विग्न झालो आहोत, असं हजारे म्हणाले. दरम्यान लैंगिक शोषणाचा आरोप असलेले आमदार संदीप कुमार यांच्या पोलीस कोठडीमध्ये न्यायालयानं तीन दिवसांची वाढ केली आहे. तर त्यांच्या स्वीय सहाय्यकाची पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. पंजाबमध्येही आपमधला अंतर्गत कलह वाढला आहे. पक्षाचे ज्येष्ठ आमदार कर्नल देवेंद्र सेहरावत यांनी अरविंद केजरीवाल यांना पत्र लिहून पक्षाच्या नेत्यांवर गंभीर आरोप केले आहेत. तर संदीप कुमार यांचं समर्थन करणारा ब्लॉग लिहिल्याबद्दल पक्षाचे प्रवक्ते आशुतोष यांना राष्ट्रीय महिला आयोगानं समन्स जारी केलं आहे. त्यांना आठ ऑगस्ट रोजी आयोगासमोर हजर राहण्यास सांगण्यात आलं आहे. मात्र याबद्दल आशुतोष यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. विचार स्वातंत्र्याची ही गळचेपी असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. एक देश एक निवडणूक या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेचं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी समर्थन केलं आहे. शिक्षक दिनानिमित्त नवी दिल्ली इथं आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. एका विद्यार्थ्यानं निवडणूक खर्चाबाबत प्रश्न विचारल्यानंतर राष्ट्रपतींनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेतल्या पाहिजेत असं सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मार्च महिन्यात झालेल्या भाजपच्या बैठकीत देशामध्ये सर्व राज्यांमध्ये एकाच वेळी निवडणूक घेण्याचा विचार बोलून दाखवला होता. ठराविक काळानं होत राहणाऱ्या निवडणुकांमुळे नोकरशाहीच्या कार्यपद्धतीवर परिणाम होत असल्याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. यासाठीच ग्रामपंचायत, विधानसभा आणि संसदेच्या निवडणुका एकाच वेळी घेतल्या पाहिजेत असं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं होतं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी यासंदर्भात भारतीयांच्या निवडणूकविषयक मानसिकतेवर विश्वास व्यक्त केला आहे. निवडणुकांबाबत आपण पुरेसे प्रगल्भ असल्याचं भारतीयांनी सिद्ध केलं आहे असं राष्ट्रपती म्हणाले. अशा प्रकारे एकत्रित निवडणुका घेण्यासाठी आपण जनमत तयार केलं पाहिजे असं राष्ट्रपतींनी सांगितलं. कावेरी पाणी प्रश्नावरून सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाच्या विरोधात कर्नाटकातील कावेरी होराटा समितीनं आज बंदची हाक दिली आहे. मंड्या जिल्ह्यात अनेक ठिकाणी रास्ता रोको आणि धरणं आंदोलन करण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयानं काल कर्नाटकनं तामिळनाडूला दहा दिवसांसाठी कावेरी नदीमधून पंधरा हजार क्युसेक्स पाणी सोडण्याचा निर्णय दिला होता. या बंदच्या पार्श्वभूमीवर नियंत्रणासाठी दोन हजार चारशे पोलिसांची कुमक तैनात करण्यात आली आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी आज याबाबत सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे.
पुण्याचं श्रद्धास्थान असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या देखाव्याचं राज्याचे पोलीस महासंचालक सतीश माथुर यांच्या हस्ते उद्घाटन झालं. यावर्षी महाबलीपुरम इथल्या मंदिराची प्रतिकृती देखाव्यातून साकारण्यात आली आहे. घराघरात काल लाडक्या गणरायाचं मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात स्वागत करण्यात आलं. वाजत गाजत गणरायाचं आगमन झालं. चित्रपटसृष्टीतल्या अनेक कलाकारांच्या घरीही बाप्पाचं आगमन झालं आहे. ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर, ऋषी कपूर आणि जितेंद्र यांच्यासह अनेक कलाकार हे गणेशाच्या सेवेत मग्न झाले आहेत.
निराकार तू तू ओंकार, ये उजळाया तू अंधार. तेजाने कर आज तुझ्या तू दुष्टांचा संहार. तेजाने कर आज तुझ्या तू दुष्टांचा संहार. गजमुखा करतो जय जयकार, गजमुखा करतो जय जयकार.
श्री गणेशा एकदंता तू जगाचा बुद्धिदाता, सौख्यकारी विघ्नहर्ता बाप्पा मोरया. तूच माझा पाठीराखा बाप्पा मोरया. बाप्पा मोरया मोरया मोरया, बाप्पा मोरया मोरया मोरया.
हे गणराया वारसा शक्तीचा, लागला म्हणा नाद खुळा भक्तीचा, नाम घोषा भाळा भिडला.
मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 वरद विनायक मोरया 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 बाप्पा बाप्पा मोरया.
तेरी भक्ति तो वरदान है, जो कमाए वो धनवान है, बिन किनारे की कश्ती है वो, देवा तुझसे जो अनजान है. यूं तो मूषक सवारी तेरी, सब पे है पहरेदारी तेरी, पाप की आंधी लाख हो, कभी ज्योति न हारी तेरी.
काल वाजत गाजत राज्यभरात विविध ठिकाणी आगमन झाल्यानंतर आज दीड दिवसांच्या बाप्पांना भावपूर्ण निरोप दिला जाणार आहे. या विसर्जनासाठी मुंबईतल्या विविध चौपाट्या आणि राज्यातल्या इतर विसर्जन स्थळांवर सर्व प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वत्र कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. विसर्जनासाठी येणाऱ्या वाहनांना अडथळे होऊ नयेत यासाठी मुंबईत बऱ्याच ठिकाणी वाहतूक मार्गात बदल करण्यात आले आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा कोणत्याही समाजाविरुद्ध नसून तो जातीव्यवस्थेविरुद्धचा लढा आहे, असं प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं. केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर सांगली जिल्ह्यातल्या त्यांच्या मूळ गावी ढालेवाडी इथं ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलेल्या सत्कार समारंभात ते बोलत होते. सामाजिक आर्थिक समता स्थापित करणारा बंधुभाव आणि राष्ट्रीय एकता निर्माण करणारी प्रेरणा देणारा आंबेडकरी विचार असल्याचं आठवले यांनी नमूद केलं. ग्रामस्थांच्या वतीनं मिरवणूक काढून आठवले यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी रिपाईचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पर्यटन जिल्हा म्हणून ओळखत असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात यापुढे पर्यटकांना रिव्हर राफ्टिंगचाही थरार अनुभवता येणार आहे. कणकवली नजीक वरवडे इथं गड नदीपात्रात या सुविधेचा नुकताच प्रारंभ करण्यात आला. सुमारे आठ ते दहा किलोमीटर अंतरापर्यंत राफ्टिंग बोटमध्ये बसून पर्यटक नदीपात्रात राफ्टिंग करू शकतात. पॅरासेलिंग, रॅम्पलिंग, स्पीड बोट आणि व्हॅली क्रॉसिंग हे प्रकार आधीपासूनच उपलब्ध आहेत. दारू आणि अंमली पदार्थाच्या व्यसनाधीनतेला आळा घालण्यासाठी कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश केंद्रानं राज्य सरकारला दिले आहेत. शाळा आणि महाविद्यालयांसाठी प्रामुख्यानं हा आराखडा तयार करण्यात येईल. व्यसनाधीन व्यक्तींच्या पुनर्वसनासाठी आणि त्यांच्या उपचारासाठीची तरतूद या आराखड्यात राहणार आहे.
मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली आंतरविभागीय गट स्थापन करण्याचे निर्देश केंद्रानं दिले आहेत. अफगाणिस्तानची राजधानी काबूलमध्ये एकापाठोपाठ एक तीन स्फोट झाले असून यामध्ये चोवीस जण ठार तर नव्वद जण जखमी झाले. शहरातल्या गर्दीच्या ठिकाणी हे स्फोट घडवण्यात आले. पहिला स्फोट झाल्यानंतर या स्फोटातल्या जखमींना अग्निशमन दलाचे जवान आणि इतर पथकं मदत करत असताना दुसरा स्फोट झाला. याचवेळी काही बंदूकधाऱ्यांनी शहरातल्या वायव्य भागातल्या गेस्ट हाऊसवर हल्ला केला. त्यानंतर एका कार बॉम्बचा स्फोट घडवण्यात आला. तालिबाननं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. सिरियामध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटामध्ये चाळीस जण ठार झाले तर अनेक जण जखमी झाले. हे स्फोट सिरियाचं सरकारी नियंत्रण असलेल्या आणि कुर्दिश लोकांचं नियंत्रण असलेल्या भागात झाले. सर्वात मोठा स्फोट सिरियाच्या किनारपट्टीलगत असलेल्या भागात झाला. या भागात रशियाचं विमानतळ आहे. या ठिकाणी देखील पहिल्या स्फोटातल्या जखमींना मदत दिली जात असताना स्फोट घडवण्यात आला. त्यामुळे बळींची संख्या वाढली. इसिस या दहशतवादी संघटनेचा या स्फोटांमध्ये हात असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. पर्यटन जिल्हा म्हणून ओळख असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यापुढे पर्यटकांना रिव्हर राफ्टिंगचाही थरार अनुभवता येणार आहे. कणकवली नजीक वरवडे इथं गड नदीपात्रात या सुविधेचा नुकताच प्रारंभ करण्यात आला. सुमारे आठ ते दहा किलोमीटर अंतरापर्यंत राफ्टिंग बोटमध्ये बसून पर्यटक नदीपात्रात राफ्टिंग करू शकतात. Parasailing, rappelling, speed boat ride आणि व्हॅली क्रॉसिंग हे प्रकार आधीपासूनच उपलब्ध आहेत.
ठिकाणी आम्ही रिव्हर राफ्टिंगसाठी आलेलो, खूप मजा आली. आठ किलोमीटरचा पल्ला आम्ही सहज हसत हसत टप्पा आम्ही सहज एन्जॉय करत करत पूर्ण प्रवास केला. खूप बरं वाटलं, मजा आली आणि असंच नवीन अनुभव या ठिकाणी आम्हा सर्वांना आला आणि त्याबद्दल खरंच मनाला एक वेगळाच अनुभव आज गणपतीच्या दिवशी, चांगल्या दिवशी चांगलं काहीतरी हे पाहायला मिळालं, जे शक्य नव्हतं इथे त्या लोकांना बघायला मिळणार नव्हतं ते मिळालं. खरंच खूप बरं वाटतंय.
खरोखरच पर्यटनाच्या दृष्टीने एक हा चांगला अनुभव आणि चांगला आनंद या नदीमध्ये आम्हाला आला. त्याबद्दल मी आदरणीय आमदार नितेश राणे यांचं आभार मानतो, त्यांचं अभिनंदनही करतो आणि सर्व सिंधुदुर्गवासियांना एक आवाहन करतो की या रिव्हर राफ्टिंगचा लाभ घेऊन आपण या नैसर्गिक वातावरणात यावं.
टेनिस. यावर्षीची अखेरची ग्रँडस्लॅम स्पर्धा असलेल्या अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत अमेरिकेच्या अग्रमानांकित सेरेना विल्यम्सनं विक्रमी विजयाची नोंद करत स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. सेरेनानं महिला एकेरीत कझाकिस्तानच्या यागोस्लावा श्वेदोवा हिला सहा दोन सहा तीन असं सरळ सेट्समध्ये पराभूत केलं. या विजयामुळे ती ग्रँडस्लॅम स्पर्धांमध्ये सर्वाधिक तीनशे आठ विजय मिळवणारी पहिली खेळाडू ठरली आहे. रॉजर फेडररच्या विक्रमाला तिनं मोडीत काढलं. या स्पर्धेचं विजेतेपद पटकावल्यास स्टेफी ग्राफचा सर्वाधिक ग्रँडस्लॅम विजेतेपदाचा विक्रम तिच्या नावावर नोंदवला जाईल. मात्र तिची बहीण व्हीनस विल्यम्स स्पर्धेच्या चौथ्या फेरीत पराभूत झाली. तिला झेकोस्लोवाकियाच्या कॅरोलिना हिनं सहा चार, चार सहा आणि सात सहा असं चुरशीच्या झुंजीमध्ये नमवलं. पुरुष एकेरीमध्ये द्वितीय मानांकित अँडी मरे, स्वित्झर्लंडच्या वावरिंका आणि जुआन मार्टिन डेल पोत्रो हे खेळाडू उपांत्यपूर्व फेरीत दाखल झाले आहेत. भारताची सानिया मिर्झा आणि झेकोस्लोवाकियाची बार्बरा स्ट्रोकोवा ही जोडी महिला दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत दाखल झाली आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या नुकत्याच जाहीर झालेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यातल्या फलंदाजांच्या क्रमवारीमध्ये विराट कोहलीनं दुसरं स्थान कायम राखलं आहे. शिखर धवननं आठवं स्थान राखलं आहे. दक्षिण आफ्रिकेच्या ए बी डिव्हिलियर्स अग्रस्थानी आहे, तर हाशिम आमला तिसऱ्या क्रमांकावर आहे. पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यातल्या कामगिरीच्या बळावर इंग्लंडचा जो रूट यानं प्रथमच पहिल्या पाचात स्थान पटकावलं आहे. हवामान. कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात मराठवाड्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जी ट्वेंटी परिषदेत दहशतवादाला आळा, काळा पैसा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमधल्या सुधारणा इत्यादी मुद्दे उपस्थित पंतप्रधान. लाओस इथं आज आसियान परिषद. या देशातल्या जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर भर. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. जम्मू काश्मीरमधल्या परिस्थितीबाबत दिली माहिती. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पुंछ भागात पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं पुन्हा उल्लंघन. रिझर्व्ह बँकेचे नवे गव्हर्नर म्हणून उर्जित पटेल यांनी आज अधिकृत पदभार स्वीकारला. आणि ग्रँडस्लॅम स्पर्धांमध्ये सर्वाधिक विजय मिळवण्याचा सेरेना विल्यम्सचा विश्वविक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.